स्वागत सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृतीमध्ये सणावारांच्या वेळी केल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थांना अतिशय महत्त्व आहे आणि सणावारांच्या वेळी केले जाणारे जे खाद्यपदार्थ आहेत ते ऋतूला धरून असतात. म्हणजे आता हिवाळ्याच्या दिवसात मोठ्या प्रमाणात नवनवीन भाज्या यायला सुरुवात झालेली असते, ताज्या भाज्या मिळायला सुरुवात झालेली असते. त्या भाज्यांचा वापर करून आपण अनेक सणावारांना नैवेद्य करत असतो. आज आपण जो पदार्थ करणार आहे तो असाच एक पदार्थ आहे. आज आपण करणार आहोत भोगीसाठी केली जाणारी नैवेद्याची थाळी. ह्या थाळीमध्ये जे पदार्थ केले जातात ते हिवाळ्यासाठी अतिशय फायदेशीर असतात. त्याचप्रमाणे या पदार्थांमध्ये प्रामुख्यानं ताज्या भाज्यांचा वापर केला जातो. चला तर मग बघूया ही अतिशय सुरेख असणारी भोगीच्या थाळीची रेसिपी. भाज्या मिळायला सुरुवात झालेली असती. ह्या हिवाळ्यामध्ये सगळ्या ताज्या भाज्या आपल्याला मिळायला सुरुवात झाली असती. या सगळ्या भाज्या इथे वापरल्या जातात. यामध्ये प्रामुख्यानं वरणे असतील, ओले हरभरे असतील, मटार असतील, गाजर असेल, यासारख्या भाज्या वापरल्या जातात. वांग त्याच्यावर वापरलं जातं आणि त्याच्यानंतर एक कांदा आणि एक मोठा टोमॅटो आपण इथं बारीक चिरून घेतलेला आहे. या सगळ्या साहित्याच्या साहाय्यानं आपण आपली आजची पारंपरिक भोगीची भाजी करणार आहोत. या भोगीच्या थाळीमध्ये जो भात केला जातो तो या राळ्यांपासून केला जातो. राळ्याचा भात अतिशय पौष्टिक समजला जातो. वजन कमी करणाऱ्या लोकांसाठी अतिशय फायदेशीर हा पदार्थ आहे. आपण इथं कुकरच्या भांड्यामध्ये राळे घेतलेले आहेत. हे राळ्याचे तांदूळ आपण धुवून घेणार आहोत आणि याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून आपण हे कुकरमधून शिजवून घेणार आहोत. मित्रांनो, हे आपण राळे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये आपण हे भांडं ठेवून त्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हा भात आपण शिजवून घेणार आहोत. कुकर बंद करून हा भात आपण शिजवून घेणार आहोत. आता मित्रांनो, आपण ही भोगीची पारंपरिक भाजी करायला सुरुवात करू. त्यासाठी मध्यम आचेवर आपण हे भांडं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. आपलं आता तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घालून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. हा कांदा साधारण थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत. कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडी हळद घालून घेऊ. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये टोमॅटो घालायचा आहे.
आणि टोमॅटो चांगला याच्याबरोबर शिजवून घ्यायचा आहे किंवा मऊ करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊ आणि हा टोमॅटो पाण्यात व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आता आपला टोमॅटो चांगला परतून झालेला आहे आणि पाणी सुद्धा बऱ्यापैकी थोडंसं आटलेलं आहे. आपण याच्यामध्ये भाज्या घालून घेणार आहोत. सर्वप्रथम याच्यामध्ये वरणे घालू, हरभरा घालू, हिरवे वाटाणे घालू आणि गाजर घालून घेऊ. आणि या सगळ्या गोष्टी एकत्र मिसळून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्येच आपण वांग्याचे तुकडे जे केलेले आहेत ते घालून घेणार आहोत. आणि हे व्यवस्थित एकत्र करून याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिसळून आपण हे शिजायला ठेवणार आहोत. एक थोडा वेळाला वाफ लागू द्यायची. आता आपली ही भाजी शिजलेली आहे व्यवस्थित. मी जर बघितलं तर वांगा असेल किंवा गाजर असेल शिजलेला आहे व्यवस्थित. आता आपण ही भाजी बंद करून घेणार आहोत. मित्रांनो, या बा भोगीच्या जेवणासाठी किंवा नैवेद्यासाठी प्रामुख्यानं बाजरीचीच भाकरी केली जाते. बाजरी ही पचायला अतिशय हलकी असते. हिवाळ्याच्या काळामध्ये शरीराची उष्णता वाढवण्यासाठी बाजरीचा वापर केला जातो. या पद्धतीनं भाकरी थापून बाजरीची भाकरी थापून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती तीळ लावायचे आहेत. तिळाचा एक भाजलेला खमंग वास या भाकरीला छान येतो. या पद्धतीनं आपली ही भाकरी थापून झालेली आहे आणि आपण तव्यावर टाकून व्यवस्थित भाजून घेणार आहोत.
अशा तऱ्हेनं ही आपली मस्त बाजरीची भाकरी खरपूस भाजून झालेली आहे. या भोगीच्या थाळीमध्ये आणि एक सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे मेथीची भाजी. त्यासाठी आपण मेथीची भाजी आपण तयार करून घेऊ. इथं पॅनमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण ठेचलेला लसूण घालून घेणार आहोत. लसूण परतून झाला की त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहोत बारीक चिरलेली. त्यामध्ये आपण थोडा हिंग घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मेथी घालणार आहोत. अशा तऱ्हेने आपली ही मेथीची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. आता आपण या bhogichi thali सजवायला सुरुवात. आता मित्रांनो, आपण ही bhogichi thali मांडायला सुरुवात करू. त्यासाठी बाजरी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी आहे, त्याच्यावर राळ्याच्या भाताचा भाताची मूद, त्याच्यावर दही, ही वांग, गाजर. मित्रांनो, अशा तऱ्हेने ही आपली भोगीच्या bhogichi thali तयार झालेली आहे. ही पारंपरिक bhogichi thali जी आहे ती तुम्ही करून बघा, चवीला अतिशय उत्कृष्ट, तब्येतीला अतिशय चांगली अशी ही थाळी तुम्ही जर करून बघितली तर तुम्हाला नक्की आवडेल, याच्याबद्दल याच्याबद्दल मला खात्री आहे. ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडली तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे आणि त्याच्याशिवाय खाली असलेला बेल आयकन मात्र दाबायला विसरू नका, कारण यासारख्या पारंपरिक नवनवीन रेसिपीज आम्ही कायम टाकत असतो, ते आपल्याला लवकर बघायचं वाटत असतील तर खाली दिलेला बेल आयकन मात्र नक्की दाबा. हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.